नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. वाळलेल्या तुळशीच्या काडीचा उपाय करून बघा, पतीच्या आणि मुलांची आणि घरघरा घरा आपल्या घराची भरभराट होईल. तुळस असे ज्यांच्याद्वारी, लक्ष्मी वसे त्यांच्या घरी, येऊनी श्रीहरी क्रीडा करी स्वानंदे. हे बोल पहिल्याचे लोक असे म्हणायचे. उठून या प्रांतकाळी तुळस वंदावी, माऊली तुळस संतांची सावली मुकुट वाहिली. विष्णूने तुळस असे ज्याच्या दारी लक्ष्मी वसे, त्यांच्या घरी येऊन श्रीहरी क्रीडा करी स्वानंदी. तुळसीविना ज्यांचे घर ते तव जाणावे अघोर, तेथे वसे यम किंकर आज्ञा आहे म्हणूनही. तुलसी वृंदावन ज्यांच्या घरी प्रसन्न श्रीहरी, तुलसी वृंदावन करी प्रदक्षिणा, जन्म मरणाचे नाही त्यांना नामा म्हणे. तर याचा अर्थ असा होतो की ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये त्या घरामध्ये लक्ष्मी वास करते आणि ज्या घरामध्ये तुळस नाही ते घर अघोर मानले जाते, भयंकर मानले जाते. त्या घरामध्ये यमदूताचे घर मानले जाते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये तुळशी वृंदावन असते. तुळ तुळशी वृंदावन आहे त्यांच्यावर माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू त्यांची कृपा असते. ज्या घरामध्ये सकाळी तुळशीची पूजा होते आणि तुळशीला प्रदक्षिणा घातल्या जातात त्या घरामध्ये कधी धनाची कमतरता पडत नाही. त्या घरावर नेहमी लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद असतो. त्या घराची नेहमी भरभराट झालेली दिसते. तुळशी माता लक्ष्मी मातेचे स्वरूप असल्यामुळे असे म्हणतात की ज्याच्या घरी तुळशी तुळस असते त्या घरी लक्ष्मी पाणी भरते. म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वांच्या अंगणामध्ये तुळस ही असायलाच हवी. तुळशीच्या एका काडीचे महत्त्व जाणून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या अंगणातील सुकलेली तुळस फेकून न देता त्या सुकलेल्या वाळलेल्या काडीचा आपण कशा प्रकारे उपाय करू शकतो, जेणेकरून त्या तुळशी मातेचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावरती सदैव आशीर्वाद राहील. तिच्या कृपेने आपल्या घरामध्ये आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरामध्ये भरभराट होईल. म्हणून त्याचबरोबर घरात आपल्या धनधान्याची कधी कमतरता आपल्याला पडणार नाही. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्या अंगणातील तुळशीच्या काडीचे तुळस जर सुकली असेल तर ते फेकून न देता त्याचा आपण काय प्रयोग करणार आहोत, हा प्रभावशाली उपाय करणार आहोत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती प्राप्त होईल.
आता पाहूयात की तुळशीचा उपाय कसा करायचा आहे. त्यामुळे तुळशी तुळशीची सुकलेली काडी कुठे ठेवायची आहे हे जाणून घेऊ. आपण आपल्या अंगणातील तुळशी तुळशीला रोज जल अर्पण करतो, रोज तिची पूजा करतो, तुळशी तुळशीजवळ रोज आपण दिवा लावतो. परंतु आपण क किती तिची काळजी जरी घेतली क कधी कधी आपल्याला ती तुळस सुकून जाताना दिसते, ती कोरडीही पडते. अशा वेळी आपण काय करावे हे आपल्याला समजत नाही. तर आपण काय तर असं आपण आपल्या अंगणामध्ये वाळलेली सु सुकलेली तुळस ठेवू नये असे म्हणतात आणि म्हणूनच आपण नवीन तुळस त्या जागी लगेच ती काढून नवीन तुळस तिथं लावतो. नवीन तुळस लगेच तुळस ती तिथून काढायचे आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे नवीन रोप आणून लावायचे आहे. जर वरची तुळस सुकत असेल, खालची बाजू हिरवी असेल आणि जर वरच्या वरच्या तुळशीच्या काड्या सुकल्या असेल तर ते कोरड्या पडल्या असेल तर ते आपल्याला सर्व काड्या एका बाजूला काढून घ्यायच्या आहेत. आपण काही झाले तरी आपण वाळलेली तुळस काढून टाकायची नाही किंवा नदीमध्ये विसर्जन करायचे नाही, कारण तुळस ही लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. वाळले आता या तुळशीच्या वाळलेल्या काड्या काय करायच्या आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर या काड्या उन्हामध्ये सुकू द्यायच्या आहेत. त्या सुकल्यानंतर आपण त्या काड्या एकदम चांगल्या सुकल्यानंतर त्यांची बारीक पावडर करून घ्यायची आहे. ते तुम्हाला कशा प्रकारची शक्य होईल तसे तुम्ही करू शकता. तुम्ही मिक्सरमध्ये देखील त्या बारीक काड्यांची पावडर करू शकता आणि ती पावडर आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि नंतर ती बारीक चाळून घेतल्यानंतर तुळशीची पावडर एका डब्बीमध्ये भरून ठेवायची आहे. आणि सकाळी दररोज देवपूजा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंना, त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तर त्या बाळकृष्णाची मूर्ती तुळशीच्या काड्याची पावडर जी आपण पावडर मिक्सरमध्ये काढून ठेवली होती, सुकलेल्या काड्यांची पावडर तर एका डब्बीमध्ये भरून ठेवली होती, त्या विष्णूच्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोला, मूर्तीला आणि बाळकृष्णाला रोज देवपूजा करताना रोज भगवान श्रीहरी श्रीहरींना तुळशी अत्यंत प्रिय आहे. तुळशी माता ही भगवान श्रीहरी विष्णू यांची पत्नी असल्यामुळे आपल्याला दररोज देवपूजा करत असताना श्रीहरींना, विष्णूंना, बाळकृष्णाला ती पावडर अर्पण करायची आहे. त्या पावडरचा टिळा रोज आपण बाळकृष्णाला आणि श्रीहरी विष्णूंना ला रोज आपल्या लावायचा आहे, जेणेकरून आपल्या कुटुंबावरती माता लक्ष्मीसह भगवान श्रीहरी विष्णूचा देखील आपल्यावरती आशीर्वाद राहील आणि त्यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घराची भरभराट होईल आणि आपले भगवंत आपल्या पूजेचा स्वीकार करतील. आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारे लक्ष्मीला तुळशीचा टिळाही त्यांना लावायचा आहे.
त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना सकाळी पूजा झाल्यानंतर तुळशीच्या पावडरचा टिळा टिळा देखील लावू शकता. त्यामुळे आपले मन शांत राहतं, आपल्या घरामधील सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपला आत्मविश्वास वाढतो, आपलं मन एकाग्र होतं, आपलं प्रत्येक कामामध्ये मन लागण्यास सुरुवात होते. तुमच्याकडे जी तुळस आहे ती जर खूप मोठी असेल आणि तिची पावडर जर जास्त निघाली असेल, जास्त निघत असेल तर ती तुम्ही तुमच्या कुटुंबातील अनेक काही व्यक्तींनासुद्धा तुम्ही ती देऊ शकता. तुम्ही देऊ शकता. कुट कुटुंबातील काही व्यक्तींना शारीरिक समस्या असेल, अडचणी असतील, त्यांनी दररोज सकाळी या तुळशीचे पावडरामध्ये मध मिक्स करून ग्रहण केलं तर त्यांना नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. यामुळे आपल्याला शारीरिक आणि मानसिक कोणती समस्या आणि काही अडचण असेल तर शारीरिक कोणत्याही भागामध्ये काही त्रास होत असेल तर सर्व काही या तुळशीच्या पावडरमध्ये ग्रहण केल्यामुळे ते त्रास निघून जातील. त्याचबरोबर आपल्याला आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी असेल किंवा जी कोणती नकारात्मकता असेल किंवा दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपण हे पाणी तयार केलेलं आहे तर ते पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घरामध्ये कोणताही कोपरा रिकामा राहणार नाही. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती जी आहे ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये वास करते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती दीर्घकाळ आजारी असेल किंवा सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीने देखील रोज संध्याकाळी झोपताना तुळशी म तुळशीच्या काड्यांचा टिळा ला तुळ तुळशीची चार ते पाच पाने, तुळशीचे दोन तीन वाळलेल्या काड्या एका ग्लासभर पाण्यात टाकून ठेवायचे आणि दररोज सकाळी उपाशीपोटी ते पाणी आपण प्यायचे आहे. त्यामुळे आपल्या आरोग्यावर देखील हळूहळू त्याचे परिणाम दिसू लागतात. त्यामुळे दूर होण्यास मदत होते. आणि त्याचबरोबर तुम्ही मेहनत करत असाल, प्रयत्न करत असेल तरी देखील तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, प्रगती होत नसेल किंवा काही कुटुंबावर सतत अडचणी विघ्न येत असतात तर त्या तर त्या व्यक्तीने आपल्या तुळशीचे तीन ते चार पाच पाने खायचे आहेत आणि तुळशीच्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत आणि तीन दिवस तुम्हाला हे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर सकाळी संध्याकाळी पूजानंतर आपण ऑफिसमध्ये किंवा व्यवसायामध्ये या व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही हे पाणी शिंपडू शकता. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तुळशीचे रोप लावायचे आहे.
तुळशीच्या रोपाला नियमित पाणी द्यायचं आहे आहे. तुळशीला आपल्याला नेहमी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जर तुमच्या मुलीचा विवाह जमत नसेल किंवा मुलाचा विवाह जमत नसेल तर मुलीला नियमित तुळशीला पाणी अर्पण करायला सांगायचे आणि तुळशीला जल अर्पण केल्याने तुमच्या मनातील इच्छा जे असेल ते पूर्ण होतात. मनात व्यक्त करायचे आणि त्याचबरोबर आपली इच्छा पूर्ण व्हावी म्हणून तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. व्यवसायामध्ये जर काही विघ्न अडचणी येत असतील तर शुक्रवारी माता लक्ष्मीचा वार असल्यामुळे तुम्हाला शुक्रवारी माता लक्ष्मीला मंजिरी मंजिरी आणि तुळस अर्पण करायची आहे. शुक्रवारी माता लक्ष्मीला पांढरी मिठाई नैवेद्य स्वरूपात अर्पण करायची आहे. त्याबरोबर माता लक्ष्मीला अर्पण केलेली मिठाई घरातील प्रत्येक व्यक्तीने ती मिठाई प्रसाद स्वरूपात ग्रहण करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती सदैव राहतात. आपल्या कोणत्या कामामध्ये विघ्न येत नाहीत. आपल्या कोणत्या कामामध्ये विघ्न अडचणी येऊ नयेत म्हणून प्रत्येक शु शुक्रवारी लाल रंगाचे वस्त्र घ्या. हा उपाय तुम्ही कधीही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता, कारण दोन्ही वार हे माता लक्ष्मीचेच आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही दिवशी हे हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. लाल लाल वस्त्रावरती तुळशीचे चार ते पाच काड्या ठेवायच्या आहेत. त्या आणि तुळशी त्यानंतर तुम्हाला हे माता लक्ष्मी समोर ठेवून त्यांची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर तुळशीच्या काड्यासोबत दोन ते तीन अखंड लवंग ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्यांची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचं आणि हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायचं आहे की आपल्या घरातील विघ्न दूर व्हावीत, आपल्या घराची भरभराट व्हावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर याची पोटली बनवून तुम्ही त्या तुमच्या पैशाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता आणि तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये, गल्ल्यामध्ये, तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. तुम्ही ही पोटली बनवून ठेवू शकता. याबरोबर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात जाताना तुळशीच्या वाळलेल्या काड्या सोट वाळ वाळलेल्या काड्या टाका टाकलेल्या आहेत आणि आंघोळीनंतर तुम्ही एका झाडाच्या कुंडीत ते टाकू शकता किंवा त्या काड्या साठवून तुम्ही नदीमध्ये देखील विसर्जित करू शकता. कारण तुळशी माता आता ल आपली लक्ष्मीचं स्वरूप असल्यामुळे तुम्हाला इकडे तिकडे क फेकून न देता त्या ठिकाणी विसर्जित करायचे आहे. त्याचबरोबर घरामध्ये धनधान्याचा साठा असतो, त्या त्यामध्ये देखील तुम्ही या तुळशीच्या वाळलेल्या काड्या ठेवू शकता. तुम्हाला आयुष्यभर धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही.
अतिरिक्त रन मिलेंगे।
के साथ ग्यारह दशमलव एक गेंद पर
जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हे उपाय केल्यानंतर लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असे अवश्य राहील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर वाढ होईल.
ऊपर है भाई।
श्री स्वामी समर्थ.
पहली गेंद वाइट की दूसरी गेंद।